नमस्कार, मी भाऊसाहेब कसबे. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन youtube channel मध्ये. तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. भरपूर शेतकऱ्यांचे farmer ID हे पेंडिंगमध्ये आहेत आणि काही शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकवरती याची नोंदणी पण केली नाही. आता अशा शेतकऱ्यांना MahaDBT पोर्टलवरती अर्ज करता येणार आहे. ज्या शेतकऱ्याकडे farmer ID बनली नाही अद्याप किंवा कोणत्या शेतकऱ्यांनी farmer ID काढली नसेल, आता अशा शेतकऱ्यांना पण farmer MahaDBT पोर्टलवरती हे लॉग इन करून अर्ज करता येणार आहे. तर राज्य शासनाने यावरती लक्ष देऊन यामध्ये एक बदल करण्यात आलेला आहे. जे शेतकरी या योजनेपासून वंचित होते, आता या शेतकऱ्यांना पण याच्यामध्ये अर्ज करता येणार आहे. तर MahaDBT पोर्टलवरती तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून या योजनेमध्ये सहभाग घेऊ शकता आणि इतर घटकासाठी, इतर बाबीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. या योजनेमध्ये भरपूर शेतकरी सहभाग घेतात, परंतु काही शेतकऱ्यांना यामध्ये सहभाग घेता आला नाही, कारण यामध्ये अट होती की ज्या शेतकऱ्याकडे farmer ID आहे, आता अशा शेतकऱ्यांना लॉग इन करता येऊन त्याच्यामध्ये सहभाग घेता येत होता. परंतु आता याच्यामध्ये बदल करून आता ज्या शेतकऱ्याकडे farmer ID नाही, आता असे शेतकरी पण या योजनेस पात्र आहेत. आपले सरकार MahaDBT पोर्टलवरती जाऊन तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून, OTP टाकून तुम्ही तुमची प्रोफाईल 100% पूर्ण करून या योजनेमध्ये सहभाग घेऊ शकता आणि इतर घटकासाठीही तुम्ही अर्ज आता करू शकता. तर लवकरात लवकर या योजनेमध्ये सहभाग घ्या आणि इतर घटकासाठी अर्ज करा. तर तुम्ही सर्वप्रथम MahaDBT पोर्टलवरती जाऊन तुम्ही आधार नंबर टाकून लॉग इन करून आणि तुमचा जो प्रोफाईल आहे तो 100% पूर्ण करून तुम्ही या घटकासाठी अर्ज करू शकता. तर ही एक छोटीशी अशी माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. चॅनल जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. धन्यवाद.